श्री स्वामी समर्थ. शुभ प्रभात मंडळी. आज आहे मंगळवार 13 ऑगस्ट. आजचं 12 राशींचं राशी भविष्य आपण बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला सुरुवात करूया आजच्या 12 राशींच्या राशी भविष्यासाठी. आजचं राशी भविष्य सुरुवातीला मेष रास. आपल्या घरातील वातावरण बदलापूर्वी तुम्हाला सर्वांचा होकार असल्याची खात्री करा. एखाद्या आनंदी प्रसन्न सहलीला जाण्याचा योग आहे. वृषभ रास. कार्यालयातून लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या मौज मजा विरंगुळ्यासाठी वेळ खर्च करा. आज तुमचा दिवस आनंदात जाणार आहे, त्यामुळे आपल्या जीवनसाथीसोबत तुमचा वाद होऊ शकतो. मिथुन रास. दानशूर कार्यात स्वतःला झोकून द्या आणि त्यायोगे नकारात्मक विचारांवर मात करा. पॉझिटिव्ह एनर्जी घेण्याचा आजचा तुमचा दिवस आहे, त्यामुळे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. तुमच्या कामाचं वरिष्ठांकडून कौतुक होईल. कर्क रास. आपला मूड बदलण्यासाठी एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी व्हा. आज तुम्ही विनाकुणाच्या मदतीनं तुम्ही धन कमवण्यात यशस्वी व्हाल. यानंतरची रास सिंह. आज तुम्ही एकदम शांततेत राहाल आणि मौजमजा करण्याचा तुमचा मूड बनेल. आज अनुभवी आणि नाविन्यपूर्ण कल्पना असलेल्या लोकांच्या सल्ल्यानुसार पैसे गुंतवा. पुढची रास कन्या. इतरांशी आनंदाचे क्षण वाटल्यामुळं तुमची प्रकृती ताजीतवानी होईल. आरोग्याची काळजी घ्या. आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा. तूळ रास. तुमची देण्याची वृत्ती म्हणजेच अप्रत्यक्ष मदत करण्याची वृत्ती होय. त्यामुळं शंका, निरुत्साह, अश्रद्धा, मत्सर, हेवा, गर्व यापासून तुम्ही मुक्त व्हाल. वृश्चिक रास. तुमच्या स्वतःसाठी आज तुम्हाला पुरेसा वेळ देता येईल, म्हणून प्रकृती चांगली राखण्यासाठी दूरवरपर्यंत चालण्याचा व्यायाम करा. पैशाच्या कमतरतेमुळं घरात थोडा कलह होणार आहे. धनुरास. आज तुमचा विश्वास वाढेल आणि प्रगती साधता येईल. जे व्यापारी आपल्या कामाच्या बाबतीत घराच्या बाहेर जात आहेत त्यांनी आपल्या धनाची काळजी घ्या. मकर रास. प्रदीर्घ आजारापासून तुम्ही बरे व्हाल. आज अनुभवी आणि नाविन्यपूर्ण कल्पना असलेल्या लोकांच्या सल्ल्यानुसार पैसे गुंतवा. व्यवसायाच्या निमित्ताचा प्रवास लाभदायक ठरेल. यानंतरची रास कुंभ. तुमचा दुर्दम्य आत्मविश्वास आणि कामाची सुटसुटीत वेळ यामुळे आज दिवसभरात विश्रांती घेण्यास वेळ मिळेल. स्थावर जंगम मालमत्ता गुंतवणूक लाभदायी ठरेल. शेवटची रास मीन. अति खाणं टाळा. तंदुरुस्त राहण्यासाठी हेल्थ क्लबला नियमित जा. आर्थिक आघाडीवरील सुधारणा तुम्हाला महत्त्वाच्या खरेदीसाठी सोयीस्कर बनवतील. तर हे होतं आजचं 12 राशींचं राशी भविष्य. तुमचा दिवस आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.